नाही गेलं सगळं, काय टेन्शन नको घेऊ.
सर्व प्रतीक पहिलं षटक घेऊन
<laughs> बघते पहिले कोण आहे.
माच आहे माच.
दत्तसाई कुरुंदवाडी संघाच्या माध्यमातून.
हा येतोय.
सुरेख चेंडू होता, पंचांचा कॉल येतोय.
बायलो भरून.
यावेळेस वाईट चेंडू,
आई जायला विकेट बा.
आणि काय
डॉट चेंडू होता, पंचांचा इशारा वाईट प्लस वन, दोन धावा.
कर्णिकेत पण
धावसंख्या होते
कर्णिकेत डी नाही.
तीन धावा. यावेळेस मात्र लेग बायच्या स्वरूपात एक धाव मिळते.
उसे चौका आयली भरून.
यावेळेस मात्र बोल्ड आउट, पहिली सफलता मिळते प्रतीक उर्फ टॅटू याला.
अ ब पाहिजे टिपू गेलो दादा.
प्रतीक याचा पुढील चेंडू इम्रान सज्ज असेल. यावेळेस डॉट चेंडू प्रतीकच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी केली जाते. प्रतीकचा पुढील चेंडू इम्रान सज्ज असेल. टॅपचा फटका खेळायचा प्रयत्न असफल ठरला तो इम्रान. सिनियर खेळाडू असेल ऑल राजिवडा संघाचा.
मार.
यावेळेचा पंचांचा इशारा नो प्लस वन, दोन धावा.
दोन रन ना भरून.
या दोन धावेनंतर धावसंख्या होते चार, सहा धावा.
काय
चार रन. मार तर धार जाते.
हा
षटक समाप्त होते पहिलं. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते सहा. या ठिकाणी प्रबीत प्रवीण रेवणे यावेळेस मात्र दुसरे षटक घेऊन मुजेब यावेळेस मात्र स्ट्राईक एंड वरती असेल. पहिला चेंडू डॉट, निर्धाव समाप्त होतोय.
कमरेची काठी बाद झालं.
प्रवीणचा पुढील चेंडू मुजेब सज्ज असेल. यावेळेस सुरेख चेंडू, फिरकी चेंडू, पंचांचा कॉल येतोय नो प्लस वन, दोन धावा.
ये मार मी आई थोपाडात बसलो होतो तो. आड विट्टू वाचत राहिलोय.
विकेट अण्णाला उतरलं पाहिजे आत्ता पाहिजे विकेट गेलो.
यावेळेस सुरेख फटका मिड विकेटच्या दिशेने मुजेबच्या माध्यमातून टोलावला जातोय.
उभं.
या चौकारानंतर धावसंख्या जाऊन पोहोचते बारा धावा.
हा उभं. तू नो ब उभं.
वाईट चेंडू, पुन्हा एकदा पंचांचा इशारा, वाईट चेंडू.
मार.
यावेळेस नो चेंडूचा इशारा.
हात मारत.
यावेळेस सुरेख असा फटका मिडविकेटच्या दिशेने. चांगली फलंदाजी यावेळेस करताना दिसतोय तो उदय.
नाही मोठं
धावसंख्या होते एकोणीस धावा. यावेळेस मात्र फसवा चेंडू प्रवीणच्या माध्यमातून. षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक खेळण्यासाठी उजेब सज्ज असेल.
बॅटरी तोडणार वाटते हो.
दोन ओव्हर एकोणीस. अजून मारा, दोन ओव्हरला एकोणीस. मार.
यावेळेस ऋषिकेश तिसरं षटक घेऊन पंचांचा इशारा, वाईट चेंडू.
लगी तो लगी बोलताय.
अरे मार चल.
इम्रान यावेळेस सुरेख फटका होता. प्रीतमच्या माध्यमातून चेंडू रोखला जातोय मिडविकेटच्या दिशेने. गुलाबी थंडीमध्ये चालू असलेली ही स्पर्धा आपण पाहतोय. श्री नवलाई पावनाई मित्रमंडळ तसेच शिवगर्जना क्रिकेट क्लब निवखोल यांच्या माध्यमातून भव्य दिव्य अशी नाईट अठरा बॉक्स क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस शिवगर्जना चषक आपण पाहतोय.
काय सगळे घरातलो चावल्या आणि चावल कोणाला
दरम्यान ऋषिकेश पुढील चेंडू पुन्हा एकदा इम्रान सज्ज असेल.
आमचा फील्ड किती काय
चांगला फटका असेल.
बाजू चालले
तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण देखील आपण पाहतोय दत्तसाई कुरुंदवाडी संघाच्या माध्यमातून.
आलं माझ्या भजीवर
दुखला काय?
असतंय तुम्ही काय केलं.
दोन चेंडूंचा खेळ शिल्लक राहतोय. इम्रान सज्ज.
हे घे पुस्तक
असे का खेळताय माणूस एवढे बेस खेळले.
षटकातील अखेरचा चेंडू शिल्लक. यावेळेस मात्र बॉक्स आउटची शिकार मात्र व्हावं लागतं ते इम्रान याला. ट्वेंटी वन एकवीस धावा. प्रीतमचा पुढील चेंडू मुसेफ सज्ज असेल. यावेळेस मात्र क्वीज आउट, फलंदाज बाद.
ए अण्णा उतर, अण्णा, ए अण्णा उतर,
आणि भल्याला उतरू जाऊ होता.
अण्णा चालेल.
हे बघ
ए अण्णा ब बाचो, ए जॅकी बाचूस ब.
तर अरबाजांना यावेळेस मात्र मैदानाच्या दिशेने दाखल झाला आहे.
अय्यो.
हा नशीब. अण्णा
टू प्लस वन दोन धावा.
अण्णा, अण्णा.
या दोन धाव्यानंतर धावसंख्या होते तेवीस धावा.
जॅकीचं भातोस नाही तर. ए हा आता केलं तुझे.
ए चौका आहे.
एकेरी धाव यावेळेस मात्र घेतली
अण्णा मार एक चल.
अण्णा मारूचे.
जाते मुनाफ याच्या माध्यमातून.
मारे.
वाईट
भिवाले अण्णा लगे.
वाईट चेंडू.
भगवान आवरा, भगवान आवरा.
ए अण्णा भिवाले रे तुला बघून.
धावसंख्या होते पंचवीस धावा. टू फाईव्ह पंचवीस धावसंख्या.
वाईट बॉल.
यावेळेस देखील वाईट चेंडू. धावसंख्या होते सव्वीस.
दाखायचे बांधणे किती आज चौक.
सुरेख फटका, एक धाव मिळते.
एक रन.
भगवान पण धावतोय.
धावसंख्या होते सत्तावीस धावा.
आवरा.
नाही रन असतो रन आता
भगवान जाऊन
ट्वेंटी सेवन सत्तावीस धावा.
धावलंच पाहिजे रे त्यांना.
यावेळेस देखील वाईट चेंडू. धावसंख्या होते अठ्ठावीस धावा.
चांगला सोडणार नाही माणसं बघ.
चार षटकांची समाप्ती. धावसंख्या होते अठ्ठावीस धावा. एकोणतीस धावांची आवश्यकता असेल हा सामना जिंकण्यासाठी.
दोन ओव्हरला समाप्त.
दादा त्याचं फोड
मुनाफ पहिलं षटक घेऊन प्रतीक सज्ज असेल.
काही
वाईट चेंडू. खाता उघडतोय यावेळेस दत्तसाई कुरणवाडी संघ.
हे
यावेळेस देखील वाईट चेंडू.
स्टंप घेऊया तर सरकवूया.
मस्त असतंय.
मुनाफ याचा पुढील चेंडू प्रतीक सज्ज असेल. टॅप करण्याचा प्रयत्न फसला. बराच वेळ चेंडू हवेत फिरवतोय. पुन्हा एकदा डॉट चेंडू मुनाफच्या माध्यमातून. मुनाफ विरुद्ध pratik kadav अशी लढत.
ए अरे अण्णा, ए ए अण्णा अडव.
चांगला फटका, खराब क्षेत्ररक्षण.
ए हसतायच काय इम्रानदा?
बॉलिंग आहे मुनाफ.
हसते डिंपल.
दोन चेंडूचा खेळ शिल्लक राहतोय. मुनाफचा पुढील चेंडू प्रतीक सज्ज. चांगला फटका, दर्शनीय फटका असेल लेगसाईडच्या दिशेने. सुरेख असं क्षेत्ररक्षण राजिवडा संघाकडून.
फील्डिंग आहे निकेत.
पहिल्या षटकाची समाप्ती. त्यानंतर धावसंख्या होते
की
अकरा धावा.
ए जॅकी, ए जॅकी.
हे हे की
नाही
वा रे के बॉल आहे के.
यावेळेस मात्र एक धाव.
गोल बजी तर.
टाकते बीज बॉलिंग यो.
अरे
ए नागे टाक.
वाईट चेंडू, धावसंख्या होते तेरा
हा टाकेल टाकेल थांब.
भजी तलूची आहे.
धावा.
काय
आकिब याचा पुढील चेंडू ऋषिकेश या पाहूया काय करेल.
भजी तलूची आहे तिथला.
चांगला फटका असेल मुनाफ्याच्या हातामध्ये.
हेच बॉलिंग लागतं.
आजच टाकतोय बॉल.
टाकते रांड पहिल्यांदा खेळ.
पहिल्यांदा आहे रे, नंतर होईल तो.
ए गोटे पहिल्यांदा खेळतोय मट्ट्यांचे.
हा, फर्स्ट टाइम खेळतोय तो.
अरे
अरे भगवान.
बॉल अण्णा,
हिलत नाही. भगवान
सुरेख असा चौकार.
तुझा बॉल आहे, दहा बॉल आहे.
चौकारानंतर धावसंख्या होते
लागेल वाटतंय नाईन्टी रिक्षात चालवून.
बेल्यावर राजस्थान.
सतरा.
बापा राण्या तो डावऱ्यातच काय येणार आहे तुझे डाव साईडला.
भगवान भगवान हिलत नाही.
दोन चेंडू सध्या
नाही अण्णा तो
भगवान काय
शिल्लक.
बोलतो.
लागेल ना.
आकिबचा पुढील चेंडू, ऋषिकेश सज्ज.
ह्या
सुरेख असा टॅपचा फटका, थेट जातोय चौकार.
मस्त टाकला मस्त टाकला होता बॉल, नाही तर काय.
धावसंख्या होते एकवीस धावा.
दोन बॉल आठ पाहिजे.
ह्या
धावसंख्या होते बावीस धावा.
हम्म?
हा पहिला नाही.
इम्रान
पुढे आले बघ.
तिसरं षटक.
नेम बोलला नाही काय.
सुरेख गोलंदाजी केली जाते इम्रान याच्याकडून.
एक पडला ना कोड्या येतो येऊन मारलं. अजून एकदा येईल बघ कोड्या ना.
नाही ना, आता जाग्यावर, आता जाग्यावर.
काय असं आहे.
अरे टाक ना आपलीच बॉल.
यावेळेस वाईट चेंडू.
तो पाहिजे.
आता पण जाग्यावर.
ए गेली लाईट.
अण्णा काय होतंय बघ.